घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता पोलिसांनी काही व्हिडिओ क्लिप्स आणून इकडे आता दाखवलेल्या असतात, म्हणजे ऋषिकेशला, कारण ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी ते व्हिडिओ पाहिलेले असतात. त्यावरती जानकी आणि ऋषिकेश ते व्हिडिओ क्लिप्स आता मात्र पोलिसांच्या समोर घेतात आणि त्यातल्या काही गुंडांना ते ओळखतात सुद्धा. आता इकडे पोलीस सांगायला लागतात, हे तर गुंड कुख्यात आहेत आणि यांचा सयाजीराव शिंदे, सयाजीराव विखे पाटील यांच्यासोबत संबंध आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, या गुंडांनी सयाजीराव विखे पाटील यांनीच पाठवले आणि ऐश्वर्यानेच मुद्दाम माझ्या भावाचे कान भरण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, आम्ही काही तुम्हाला आज ओळखत नाही आहोत आणि तुम्हाला आज ओळखत नाही आणि सयाजीरावांना पण आज ओळखत नाही, त्यामुळे सयाजीराव खालच्या पातळीला जाऊ शकतात ही गोष्ट खरी आहे. कारण मागच्या वेळेला सुद्धा या गुंडांना ज्या वेळेला आम्ही अटक केलं होतं तर सयाजीरावांनी यांची आता जामीन केली होती, यांची जामीन करून यांना त्यांनी सोडवून दिलं होतं आणि म्हणून म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये आता काही झालं तरी सयाजीरावांना आम्ही काही सोडत नाही, फक्त आम्हाला हे गुंड सापडले पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता ऐश्वर्या घरी आल्यावरती सुमित्राने तिची पण खरडपट्टी काढलेली असते आणि आता ओवीच्या समोर तिने सांगितलेलं असतं, खबरदार जर माझ्या ओवीला या घरात येण्यावरून परत एक शब्द बोललीस ना तर खबरदार, मी फक्त या घरातून जानकीला घराबाहेर काढलेला आहे आणि तो सुद्धा ज्या वेळेला निर्णय होईल ना त्यावेळची गोष्ट त्यावेळेला आहे, कारण आत्ताची परिस्थिती बघता मला नाही वाटत की जानकी या सगळ्यामध्ये दोषी आहे म्हणून. जानकी दोषी नाही आहे, तू या सगळ्यामध्ये हे जी काही कारस्थानं केलेली आहेस ना ती कारस्थानं मला आता कळलेली आहेत, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या ओवीला या घरात येण्यापासून तू अडवू शकत नाहीस. इकडे आता जो सौमित्र गेलेला असतो कामानिमित्त, त्याच्या कामानिमित्त, वकिली कामानिमित्त तो आता मुंबईला गेला असल्यामुळे घरी परत आल्यावरती त्याला समजतं की ऋषिकेश दादाच्या इकडे आता पोलीस येऊन गेले होते. ज्या वेळेला पोलीस आले हे त्याला समजतं, मग तो इकडे जानकीकडे येतो आणि जानकीला सांगायला लागतो, वहिनी तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरी या वेळेला या ऐश्वर्याची सगळी कारस्थानं मी पकडणार आहे आणि या ऐश्वर्याला काहीही झालं तरीसुद्धा मी आता सोडणार नाही, तू काळजी करू नको. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, पण तिने सगळ्यामध्ये ज्या केस लावली त्या केसची मलाच आता भीती वाटते, तिने आता ज्या सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी. आणि या सगळ्यामध्ये मग आता जानकी सांगते, मला खूप भीती वाटते, जर का यांच्यावरती केस झाली तर यांना या सगळ्यामध्ये सगळ्या गावाच्या समोर आता जेलमध्ये जावं लागेल. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी मी तुला वचन देतो, काही झालं तरीसुद्धा दादाला पूर्ण गावाच्या समोर निर्दोष सिद्ध करण्याची माझी हे आहे, तू विश्वास ठेव माझ्यावरती. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, भाऊजी माझा फक्त तुमच्यावरती विश्वास आहे. मग आता इकडे सौमित्र इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सयाजीरावांना भेटायला येते आणि ती सांगते, मला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आपण जर का ऋषिकेशच्या विरुद्ध कंप्लेंट केली आहे तर पोलिसांनी त्यांना का नाही पकडलं? म्हणजे ते पोलिसांनी त्याला पकडायला पाहिजे होतं. तर पोलीस जाऊन त्याला समज देऊन आले, ते काही नाही, मला हे काही चालणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही पोलिसांवरती प्रेशर आणा, पोलिसांवरती प्रेशर आणा, त्यांना या सगळ्यामध्ये आता ताबडतोब ताबडतोब आता मात्र याला अटक करायला सांगा. यावरती सयाजीराव म्हणतात, हे बघ, आपण या सगळ्यामध्ये प्रयत्न तर करू, पण मला नाही वाटत पोलीस इतक्या सहजासहजी त्याला अटक करतील, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ऋषिकेश रणदिवे हे एक प्रतिष्ठित नाव आहे आणि त्या नावाला असा पटकन धक्का लावणं हे पोलिसांना सुद्धा जमेल असं मला वाटत नाहीये. ऐश्वर्या म्हणते, असं जर का असेल ना तर आता या ऋषिकेश रणदिवे या नावाची मी वाटच लावून टाकते, बघा आता कशी काय ती मी वाट लावते. असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजत असतो, पण ऐश्वर्याला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये तिच्यासोबत ज्या काही गोष्टी घडणार असतात त्या गोष्टी एकदम वेगळ्या लेवलला जाणार असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये जे आता पोलीस त्या गुंडापर्यंत पोचतात आणि चला तुमची वेळ झालेली आहे, बाद झालं, आत्तापर्यंत खूप वेळ मजा मारली सयाजीरावांच्या जीवावरती, चला आता स्टेशनला चला. यावरती गुंड सांगायला लागतात, काय झालं? यावरती पोलीस म्हणतात, सयाजीरावांनी तुम्हाला या सगळ्यामधून जामिनावरती बाहेर सोडवलं, जामिनावरती बाहेर सोडवून त्यांनी तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये ही कामं करायला सांगितली आणि तुमच्या विरुद्धच येऊन त्यांनी कंप्लेंट केलेली आहे. आता काय कराल? तुमच्या विरुद्ध त्यांची कंप्लेंट अशा प्रकारची आहे की तुम्हीच या सगळ्यामध्ये ऋषिकेशच्या जोडीला जाऊन हे सगळं केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता मार बसल्याशिवाय काहीच उपयोगच नाही आहे. यावरती गुंड चिडतात आणि सांगायला लागतात, नाही नाही, आम्हाला सयाजीरावांनीच हे सगळं करायला सांगितलंय. आता मात्र इकडे सौमित्रने भेटलेला असतो आणि सौमित्र त्या दोन गुंडांपर्यंत पोहोचतो. दोन गुंडांपर्यंत पोहोचल्यावरती सारंगला सुद्धा बोलवलं जातं. तोपर्यंत सौमित्र जानकीला न्यायला येतो. जानकी वहिनी चल, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे असं म्हटल्यावरती ऋषिकेश सुद्धा तिकडे येतो. सारंगला बोलवलं जातं. त्याच वेळेला त्या गुंडाला घेऊन आता पोलीस येतात आणि सांगा, जे काही तुम्ही आम्हाला सांगितलं त्या सगळ्या गोष्टी आता सांगा, लवकरात लवकर या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावूया. सौमित्र म्हणतो, बोल लवकर सांग, तुला पैसे कुणी दिले होते? यावरती तो गुंड सांगायला लागतो, सयाजीराव आणि ऐश्वर्या. यावरती सारंग म्हणायला लागतो, का खोटं बोलतोयस तू? का खोटं बोलून माझ्या बायकोला अडकवतो आहेस? यावरती पोलीस सांगायला लागतात, तुमच्या बायकोला कुणीही अडवत नाहीये, आमचा रेकॉर्ड आम्ही तुम्हाला दाखवतो, कारण हे आतमध्ये जेलमध्ये असलेले गुंड जामिनावरती सोडवण्याचं काम सुद्धा तुमचे सासरे सयाजीराव विखे पाटील यांनी केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, काय यावरती आता पोलीस सांगतात, तुम्हाला आम्ही रेकॉर्डसुद्धा सगळा दाखवू इच्छितो. सगळा रेकॉर्ड ज्या वेळेला तुमच्यासमोर येईल त्याच वेळेला तुम्हाला समजेल की तुमच्या सासऱ्यांनी यांना सोडवलेलं आहे. असं म्हटल्यावरती सारंगला धक्काच बसतो. यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, बघितलंस, तुला या सगळ्यामध्ये तुझी माणसं, तुझी ऐश्वर्या हे सगळे प्रिय वाटतात, पण मला एक गोष्ट सांग, का हे सगळं केलं ऐश्वर्यानी? आणि तुला वाटतं की दादा ज्या ठिकाणाला आपले पूजा घर मानतो त्याच्यावरती तो आता असं काही करेल? आणि वहिनीकडे बघून तुला वाटतं की वहिनी त्याची साथ देईल अशा चुकीच्या गोष्टींमध्ये? अरे वहिनीने या सगळ्यामध्ये जर का आपल्यासोबत 10 वर्ष राहिली, तू हेच वहिनीला ओळखलंस की वहिनीने दादाचा वाढदिवसाला अशी कुकारस्थानं करून आपल्याला इकडे बोलवलं असेल? तितक्यात तिथे ऋषिकेश येतो आणि तो म्हणतो, जाऊ दे सौमित्र, ज्यांच्या डोळ्यावरती झापडं बांधलेली असतात ना त्यांना या सगळ्यामध्ये कधीच गोष्टी कळत नाहीयेत. त्यांना आपली माणसं, आपले भाऊ हे परके वाटतात आणि लोक जे सांगतात ते त्यांना खरं वाटतं. जाऊ दे, तू या सगळ्यामध्ये नको बोलूस. यावरती तो गुंड सांगतो, हो म्हणजे ह्याच्या आधीसुद्धा अशी घटना घडलेली आहे आणि याच्या आधीसुद्धा ऋषिकेश दादांना मारण्यासाठी सुद्धा सुपारी दिले. असं म्हटल्यावरती एक एक करत सगळ्या गोष्टी यायला लागतात. सारंग चिडतो, सौमित्र पण चिडतो आणि तो सांगतो, बोल सगळं खरं खरं सांग. मग तो गुंड सांगायला लागतो. पोलीस म्हणतात, हे बघ तुला मी माफीचा साक्षीदार पण बनवू. यावरती तो गुंड सांगायला लागतो, हो सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये आम्हाला पैसे दिले होते ऋषिकेशला किडनॅप करण्यासाठी, ऋषिकेशला मारण्यासाठी. एका ट्रकमध्ये ट्रक ड्रायव्हर म्हणून त्यांनी नोकरी केली होती, त्यावेळेला त्यांना मारण्यासाठी हे सगळं करण्यात आलं. सारंग म्हणतो, काय हे सगळं असं गोष्टी घडले? यावरती गुंड सांगायला लागतात, हो आणि हे सुद्धा तुमच्या सासऱ्यांनी आणि बायकोने मिळून केलेला हा ड्राव आहे. आता मात्र इकडे चिडलेला सारंग घरी येतो, त्या गुंडाला घेऊन घरी येतो आणि ऐश्वर्या काय बोलतोय हा, हे सगळं हे काय चाललंय सगळं? म्हणजे आता सयाजी काकांनी, तुमच्या डॅडांनी या सगळ्यामध्ये याला पैसे दिले होते असं तो म्हणतोय. यावरती मग ऐश्वर्या म्हणते, याला याला तर ऋषिकेश दादांनी पैसे दिलेत. त्यावरती शर्वरी म्हणते, हा काय सांगतोय, तू नीट ऐक. त्यावरती आता तो सांगायला लागतो, हो मला सयाजीरावांनी पैसे दिले होते आणि ऐश्वर्या मॅडमनी फोन केला होता. शर्वरी पेटून उठते आणि ती सांगते, तरीच मला का कोणास ठाऊक पण आतून वाटत होतं, मला वाटत होतं की नाही या सगळ्यामध्ये आपला सौमित्र दादा हे कधीही करणार नाही, आपला ऋषिकेश दादासुद्धा हे असं कधी करणार नाही, जानकी वहिनीचा तर प्रश्नच नाही. असं म्हणत शर्वरी पण बाजू पलटते. यावरती सारंग म्हणतो, का वागलात तुम्ही ऐश्वर्या असं? भावाभावांच्या मध्ये फूट पाडण्याचं तुम्हाला काय गरज होती? यावरती आता ऐश्वर्या पुरती फसलेली असते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी यांचा हा प्लॅन आहे, तुम्ही या प्लॅनमध्ये अडकू नका. त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, मग तुम्ही मला सांगा की यांना पैसे कुणी दिले होते? यावरती आता इकडे पोलीस म्हणायला लागतात, ऐश्वर्या मॅडम तुमची सगळी कारस्थानं संपलेली आहेत. तुम्ही या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत काहीही आता बोलून उपयोग नाही आहे, कारण तुमच्या वडिलांनी यांना सोडवलं होतं जामिनावरती आणि मग त्यांना हे काम दिलं. ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही प्रकारची काहीही बोलाचाली करू पण नका आणि निमूटपणे हे सगळं कबूल करा, कारण तुमचा कुठे रेकॉर्ड नाही आहे, पण तुमच्या वडिलांचा रेकॉर्ड असल्यामुळे आता आम्हाला त्यांना अटक करावी लागेल. ऐश्वर्या गडबडते. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या गुंडाचा त्याला फोन येतो, काय रे काय झालं? यावरती पोलीस तो फोन घेतात आणि ये तू पण ये, त्याने कबुली दिलेली आहे, तो माफीचा साक्षीदार झालाय, तुझं काय चाललंय, तू सुद्धा ये. त्यावर तो सुद्धा फोनवरती सांगायला लागतो, नाही नाही, आम्हाला सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये पैसे दिले होते आणि त्याच कारणासाठी हे सगळं करायला सांगितलं होतं. या सगळ्या गोष्टी आता एक एक करत समोर आलेल्या आहेत. एक एक करत समोर गोष्टी आल्यानंतर आता सारंगचे डोळे उघडलेत, ऐश्वर्याच्या वरचा विश्वास उडालाय. सारंग काय ॲक्शन घेणार पाहणार.